प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. सुमारे पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आज अयोध्यामध्ये श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यामुळं संपूर्ण देशभरात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. राहुरी शहरात देखील फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा झाला. चौका चौकामध्ये प्रभू रामचंद्रांचे मोठमोठे फोटो लावले गेले, तर घरोघरी दारामध्ये सडा रांगोळ्या काढून भगवे झेंडे लावले गेले.
आज या ठिकाणी आपण पाहत आहात की अयोध्यावरून नुकत्याच आपल्याला ज्या मंगल अक्षदा निमंत्रण स्वरूपात आलेल्या आहेत त्या अक्षदा घेऊन प्रत्येक हिंदू समाज बांधव आज खूप आनंदात आहे. एक प्रकारे अयोध्येवरून आपल्याला या अक्षदा मांगल्य स्वरूपात आपल्या शहरामध्ये आलेल्या आहेत आणि आपण आज या ज्या मंदिरामध्ये आहोत हे राहुरी शहरातील एक पुरातन मंदिरांपैकी एकमेव राम मंदिर असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि आज या निमित्ताने संपूर्ण राहुरी शहरामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक गल्लीमध्ये असेल किंवा प्रत्येक शहरामध्ये असेल एक दिवाळीसारखं वातावरण निर्माण झालेले आहे आणि सगळीकडे आतिषबाजी, लाडूचं वाटप असेल, हरिनामाचा गजर असेल, रामजप असेल, असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी आज आपल्या राहुरी शहरामध्ये होत आहेत. आणि या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्व आपल्या शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय श्रीराम. जय जय जय.
सन एकोणीसशे शहाऐंशीपासून या मंदिराचं काम चालू झालं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये या मंदिराचं काम पूर्ण होऊन दोन हजार सालाची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यावेळेस कैलासवासी लालाशेठ बियाणी यांच्यावर आमच्या वडिलांनी या मंदिराच्या कामासाठी भरपूर योगदान दिलं आणि त्यावेळेस राम दरबारची मूर्ती आमच्या कुटुंबाने या मंदिराला दिलेली आहे. आज रामनवमी श्रीराम जन्मभूमी जन्मभूमीच्या अयोध्येच्या कामामुळं आणि प्रतिष्ठानमुळं आज या मंदिराच्या जीर्ण पुर पुन्हा एकदा या मंदिराच्या पुनर्जीवन करण्यासाठी आणि त्याचं जीर्ण राहिलेलं जे काही काम आहे ते व्यवस्थित रंगरंगोटी करून व्यवस्थित करण्यासाठी आज पुन्हा एकदा सगळ्या समाजाने पुढाकार घेतला आणि आम्ही परत या मंदिराचं सगळं काम व्यवस्थितरित्या आणि चांगल्या पद्धतीने करणार आहोत. आणि या गावातील एक वैभव म्हणून बालाजी मंदिर ओळखलं जातं. या बालाजी मंदिरमध्ये सर्व कार्यक्रम दरवर्षी सगळे चांगले होतात आणि सर्व भक्त, सगळे भाविक याचा लाभ घेतात. आजसुद्धा राम मंदिरा राम मंदिराच्या सदरील राम नवमीमुळं ह्याच मंदिरामध्ये सगळे कार्यक्रम अतिशय छान झाले. सर्व भक्तांनी याचा लाभ घेतला.
रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा इथं मंदिरात आज केली. हॅलो, पूजा आधी पूजा आरती केली, मग रामलल्लाची प्रतिष्ठा केली आणि मग भजन कीर्तन वगैरे झालं इथं आणि मग सगळ्यांना महाप्रसादाचा लाभ दिला.
आपले आराध्य दैवत श्रीराम आज अयोध्यामध्ये आज त्यांची इतक्या मोठ्या प्रमाणावर आज प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होत आहे. त्या धर्तीवरच आज आम्ही राहुरी येथे श्री बालाजी मंदिर ह्या आपल्या एकदम पुरातन मंदिरात सर्वप्रथम काय झालं की ह्या प्राणप्रतिष्ठानिमित्त आम्ही कलर रंगकामाचं काम हाती घेतलं आणि त्या अनुषंगाने आजचे जे काही कार्यक्रम होते तर कार्यक्रम आज सर्वप्रथम आज सगळ्यांनी येऊन राग रांगोळ्या वगैरे केल्या. रांगोळ्यानंतर काही एक छोट्या मुलांचे काही राम, सीता, लक्ष्मण यांची सगळ्यांची ॲक्ट केली. त्याच्यानंतर इथं श्री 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 सहदेव यांची भजन संध्याचा कार्यक्रम ठेवला आणि त्याच्यानंतर आप आपण रामलल्लाची मोठ्या उत्साहात बारा एकोणतीसलाच आरतीचा आरती इथेच केली आणि खूप म्हणजे असंख्य भाविकांचा आज लाभ या मंदिरात लागला. आणि अशा प्रकारे आज आपण रामलल्लांचं प्रा रामलल्लाचा जो प्राणप्रतिष्ठाचा जो अयोध्यामध्ये जो सोहळा झाला त्या सोहळ्याचा आपण राहुरीतही अतिउत्साहात साजरा केला.
गेली पाचशे वर्षापासून प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिराबाबत सतत वेगवेगळ्या पद्धतीने तर्कवितर्क काढले गेले आणि बऱ्याच गोष्टींना फाटाही फोडण्यात आला. तर आज पाचशे वर्षाच्या प्रदीर्घ प्रदीर्घ प्रयत्नानंतर आज बावीस जानेवारी रोजी शरयू तीरावरती प्रभू श्री रामचंद्र यांचे भव्य दिव्य असे मंदिर साकार होत आहे. आणि आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभमुहूर्तावर प्रभू श्री रामचंद्र यांच्या श्रीराम लल्ला म्हणजे बाल स्वरूपाच्या मूर्तीचे आज पुनश्च स्वस्थाने प्रतिष्ठापना होत आहे. या गोष्टीने संपूर्ण भारत काय संपूर्ण जगभर मोठा जल्लोष साजरा केला जातोय. त्या अनुषंगाने मी आज दोन शब्द इथे सांगू सांगू इच्छितो.
प्रभू श्रीराम मंदिराच्या अनुषंगाने आज आपण प्रभू श्रीराम मंदिर राहुरी येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये आपण सकाळी सहा वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत म्हणजे एकूण टोटल बारा तास आपण श्रीराम जय राम जय जय राम हा अखंड जप साखळी पद्धतीने सुरू केलेला आहे. त्यानंतर साडेसात वाजता आपण प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता आणि हनुमंत यांच्या मूर्तीला महाअभिषेक केला. त्यानंतर सहा अकरा वाजेला अकरा वाजल्यापासून ह्या मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये आपण सामुदायिक श्रीराम जय राम जय जय राम जप केला, रामरक्षा पठण, हनुमान चालीसा पठण, मारुती स्तोत्र पठण. त्यानंतर आपण बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी ते बारा वाजून तीस मिनिटापर्यंत आपण प्रभू श्रीरामांची आरती केली आणि त्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटप केला. संपूर्ण राहुरीमध्ये अतिशय जल्लोषात हे वातावरण दिसतंय. आज आपल्या मंदिरामध्ये बघता अनपेक्षित एवढी गर्दी मला वाटलं नव्हतं की दर्शनासाठी येतील, कारण त्याच वेळेला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. परंतु प्रभू श्रीरामांवरची आस्था पाहता आज प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे संध्याकाळी सहा वाजता आपण दीपोत्सव साजरा केला आहे. सहा ते साडेसहा मध्ये दीपोत्सव होईल आणि त्यानंतर परत संध्याकाळी श्रीरामचंद्रांची आरती आणि प्रसादाचं वाटप केलं जाईल.
राहुरी शहरातील कानिफनाथ चौक येथील प्राचीनकालीन राम मंदिरामध्ये मंदार जोशी आणि त्यांच्या पत्नी रेवती जोशी यांनी आकर्षक सजावट करून आलेल्या भाविक भक्तांना मिठाई पेढे वाटत धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं. तर राहुरी शहरातील बालाजी मंदिरामध्ये देखील रामाच्या मूर्तीची अकरा वाजून सत्तावीस मिनिटांनी आरती करून मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरा केला गेला. महाप्रसादाचं देखील इथं आयोजन केलं होतं. शहरातल्या अनेक भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सर्वांनीच आपापल्या परीनं हा आनंदोत्सव साजरा केला. यामुळं संपूर्ण शहर भगवमय झालं होतं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner.